आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. जागतिक लोकसंख्येच्या तुलनेत भारताचा 16% वाटा असूनही शेतीसाठी उपलब्ध जमीन 4.5% इतकीच आहे, तर पाण्याची उपलब्धता 2.4% इतकीच आहे. असं असूनही सकल राष्ट्रीय उत्पन्नापैकी 35% उत्पन्न हे एकट्या शेती व्यवसायापासून येतं आणि एकूण रोजगार निर्मितीच्या 65% रोजगार शेतीमधून निर्माण होतो. हे जरी खरं असलं तरीही हळूहळू वाढत्या लोकसंख्येपुढं शेतीचे उत्पन्न कमी पडू लागले. ब्रिटिश शासनकाळात कृषी क्षेत्रातील शेतीचं महत्त्व ओळखून राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरवण्यासाठी राधानगरी धरण बांधलं, ज्याचा फायदा जिल्ह्यातील बळीराजाला झाला. जिल्ह्यात गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी या तालुक्यांमध्ये सर्वसाधारणपणे 2500 ते 3000 मिलीमीटर इतका सर्वाधिक पाऊस पडतो. नेमकी उलटी परिस्थिती हातकणंगले आणि शिरोळ यासारख्या तालुक्यांमध्ये अगदी कमीत कमी म्हणजे 400 ते 600 मिलीमीटर इतकाच कमी पाऊस पडतो. परंतु कोयना, राधानगरी आणि काळम्मावाडी धरणातून कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा आणि वारणा या चार नद्या शिरोळ तालुक्यातून वाहत असल्यामुळे शेतीसाठी पाणी उपलब्ध झाले. हे पाणी बारमाही शेतकऱ्यांना उपलब्ध होण्यासाठी तालुक्यामध्ये कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले. तालुक्यातील शेतकऱ्यांना एकत्र करून सहकार तत्वावर प्रत्येक गावात पाणी पुरवठा योजना उभ्या करून हेच पाणी शेतात आणलं. या सर्व योजनांमुळे जमिनीला कायमस्वरूपी मुबलक पाणी मिळाले. शेतकऱ्यांनी देखील कष्टाने आणि जिद्दीने भरघोस उत्पादने घेतली. हळूहळू परंपरागत खताची जागा रासायनिक खतांनी घेतली. या खतांचं नियोजनबद्ध वापर न केल्यामुळं जमिनीचं संतुलन बिघडू लागलं. जमिनीत रासायनिक खतांचा साठा वाढू लागला. अतिरिक्त पाणी आणि रासायनिक खत याचा निचरा न झाल्यामुळं जमिनी नापीक होऊ लागल्या. पिकामध्ये योग्य वेळी फेरबदल न केल्यामुळं, सतत एकच पीक घेतल्यामुळं आणि पुन्हा पुन्हा रासायनिक खतांच्या माऱ्यामुळं जमिनीतील जीवाणूंच्या संख्येमध्ये विलक्षण घट होऊ लागली. तसेच जमिनीमध्ये क्षारतेचे प्रमाण वाढल्यामुळे आपली काळी कसदार जमीन मिठासारखी पांढरी बनली. शिरोळ तालुक्यातील 52 गावांमधील 50,300 हेक्टर भौगोलिक क्षेत्रापैकी 36,642 हेक्टर क्षेत्र लागवडी योग्य आहे, तर 9,402 हेक्टर क्षेत्र क्षारपड आणि 4,256 हेक्टर क्षेत्र पडीक आहे.
लागवडी योग्य असलेल्या क्षेत्रामध्ये रासायनिक खताचा आणि पाण्याचा अतिरिक्त वापर केल्यामुळे तालुक्यातील जमिनी हळूहळू क्षारपड बाधित होऊ लागली. परिणामी कोणत्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नसल्यामुळं शेतकरी वर्ग पशुपालन या व्यवसायाकडे वळू लागला, तर काही शेतकरी दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जाऊ लागले. सध्या लागवडी योग्य जमीन देखील क्षारयुक्त होत चालल्यामुळं चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर होऊ लागला. याचा विपरीत परिणाम शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर आणि आरोग्यावर होऊ लागला. यामुळं शेतकरी कर्जबाजारी बनत चालला. मुलांचं शिक्षण, दवाखाना, लग्न समारंभ यावरती खर्च करणं त्याला अवघड बनलं. या नापीक आणि क्षारपड जमिनी सुधारण्यासाठी काही शेतकऱ्यांनी स्वखर्चानं तर शासनानं देखील क्षारपड जमिनीमधील अतिरिक्त पाणी बाहेर काढण्यासाठी चरी काढल्या, पण त्यांच्या या प्रयत्नास देखील फारसं यश प्राप्त झालं नाही. टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय माधवराव घाटगे यांनी क्षारपड जमीन सुधारणेबाबत क्रांतिकारक निर्णय घेऊन नोव्हेंबर 2015मधील संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये संचालकांच्या क्षारपड जमिनीवर प्रयोग करण्याचं ठरवलं. माहे जानेवारी 2016मध्ये प्रत्यक्षात कामास सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये प्रथम शेतातील बाभळी, पानकणीस आणि इतर झाडं झुडपं स्वच्छ केली. त्यानंतर 1.5 महिन्यानं आधुनिक पद्धतीनं शेताच्या मध्यभागातून 4 फूट जमिनीखाली सच्छिद्र पाईप आणि चेंबर वॉल अशी यंत्रणा एप्रिल 2016मध्ये बसवून पूर्ण केली. त्यामुळं शेतातील सर्व अतिरिक्त झालेलं पाणी सच्छिद्र पाईपमार्फत शेतीच्या बाहेर गेलं. पुढे 3 महिन्यानंतर जमिनीचे आडवे आणि उभी नांगरट करून त्यामध्ये हिरवळीचं पीक घेऊन पुढे सप्टेंबर 2016मध्ये ऊसाची लागण केली आणि मार्च 2018मध्ये या प्रायोगिक शेतजमिनीमधील ऊस गुरुदत्त साखर कारखान्यास गळितासाठी जाऊन ज्या शेतामध्ये ऊसाचे एकही कांड येत नव्हतं तिथं एकरी 42 मेट्रिक टनांचं उत्पन्न मिळालं. राज्याचे कृषी राज्यमंत्री नामदार सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांसाठी मुंबईमध्ये मंत्रालयात कृषी जलसंपदा आणि पाटबंधारे विभागाचे सचिव, अधिकारी यांच्या समवेत त्यांनी बैठका घेतल्या आणि मग हेक्टरी 60,000 रुपये अनुदान देण्याचं आश्वासन मंत्रालय इथं दिलं गेलं. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट या गावातून क्षारपड जमीन सर्वेचा शुभारंभ नामदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते झाला. शिरोळ तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यातील 4 गावांमध्ये 2500 एकर क्षारपड जमिनीचा सर्व्हे पूर्ण झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार सुरेश हाळवणकर यांच्या विशेष प्रयत्नांमधून शिरोळ तालुका क्षारपडमुक्त होण्याबरोबरच 10,000 शेतकरी कुटुंबियांना मोठा आधार प्राप्त होणार आहे.
आता माझी क्षारपड झालेली जमीन पिकाखाली येईल आणि त्यामुळं पोराबाळांचं शिक्षण, इतर आवश्यक गरजा पूर्ण होण्यास मदत होईल आणि सुखासमाधानाचे दिवस नक्की येतील, अशी आशा प्रत्येक सामान्य शेतकरी वर्गातून व्यक्त होते.